रकाड वाडी वस्ती तार नामेती कडा प्रसादेरो भोग साहेबेर घरती लागो जकोळान तारे पोऱ्यागडेन पुचत करण साहेबेन सकेत रकाड जगदंबे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्महेश देव का देव परब्रह्म शंकर सेवालाल. मोतीवाळा तोडावाळा निरंकारी निर्भेदी अखंड बाल ब्रह्मचारी आज्ञाकारी भरोसो भारी तोळाराम घोडेरी सवारी प्रभू सेवालाल. नरेरी नारी बनायवाळा मुई मट्टी सर्जित करेवाळा कटक नदी धोबेवाळा सुरा खडेर भमियार मातो तोडेवाळो शंकर सेवालाल. सेरेन सवा सेर कर, कमाईम बरकत कर, काळे माथेर मनक्याचा घडी घडी चुकाचा चुक चुको फेर कर, उंदे ताला समय कर, ये तार गोरबंदा रक्षण कर. ये पायी दिंडी सोहळारे निमित्तेती ये जिंतूर नगरी माई आडे साहेबेरे घराळेती लागो जको घी सकर उत कपूर भोग भंडार तारे सोनावळीना पूजत करन साई सकेत रकाड प्रभू सेवालाल.
बाल ब्रह्मचारी रामराव बापू महाराज पोऱ्यागडे मा जन्म लिदो आई भायान.